गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यमिमलमचलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. प्रस्तुत सेवेसाठी अखंड हरिनाम सप्ताह वडरगी गावामध्ये चाललेला आणि या अखंड हरिनाम सप्त्याचा आजचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न होत आहे. पहिला दिवस मंगलाचरण आणि दुसरा दिवस नामकरण विधी. म्हणजे नामाचं महत्व, नामस्मरण करायचं असा हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकादशीच्या दिवशी पदार्थ आणि मग द्वादशीला कालवा, कालवा, कालवा नवा काला, असा हा सात दिवसाचा महायज्ञ परंपरेनुसार गेली किती वर्ष? चोपन्न, त्रेपन्न, हा बरोबर काय? त्रेपन्न म्हणजे माझ्या बरोबर आहे, कारण मी शेजारीच आहे ना. माझ्या बी गावचा त्रेपन्न वर्ष झाली, या वर्षीचं त्रेपन्न वर्ष होतं आणि वडरग्याचंही त्रेपन्न वर्ष. या गादीचं भान ठेवणं अतिशय महत्वाचं असतं आणि या गादीवर या अधिकार कोण असेल तर त्रिभुवनात फिरणारे नारद मुनी या गादीचे वारस आहेत. अशा तऱ्हेनं चाललेला हा सर्वांच्या सहकार्यातनं चाललेला अखंड महायज्ञ आणि या दिवसाची निवडलेली आजची कीर्तन रूपी सेवेसाठी महावैष्णवीर ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, या ज्ञानेश्वरांच्या गाथ्यामध्ये नामकरण प्रकरणातील तीन चरणाचा अभंग आजच्या चिंतनासाठी निवडलाय. ढाला कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी थोडस या ठिकाणी मला आवर्जून घेत असताना कुठे घ्यायला सांगितल्या? देवळात नव्हा, कुठे? या देहरूपी देहाच्या मंदिरात ती घेता आली पाहिजे. रामकृष्ण नामे ही दोन्ही साजिरी हृदय मंदिरी स्मरातारे. हृदयाच्या मंदिरामध्ये त्याचं स्मरण झालं पाहिजे. आम्ही मन बांधलेल्या देवळात जातोय आणि स्मरण करतोय, तिथं सांगितलेलं नाही. कुठं सांगितलंय? हा, या मंदिरात. आणि म्हणून या मंदिरात त्यांचं स्मरण झालं पाहिजे. हे दोन नाम गोड आहे, साजरे आहे. मग यानं काय होणार महाराज? तर कुठं तुम्हाला जाऊन त्याच्यासाठी क्लास लावायची गरज नाही. हा? म्हणतात ना ट्युशन लावली, ट्युशन ट्युशन कुठे जाऊन ट्युशन लावायची गरज नाही. तुम्ही फक्त ती घेतली की तुम्हाला बाकीच्यांना कुणाला सलाम ठोकायची गरज नाही. मग त्यांना काय होतंय? आपली आपण आपली सुटका आपण करून घ्यायची आहे, कोणी सोडवणार नाही तिथं. फक्त सोडवणारा एकच आहे तो, आणि तो या मंदिरामध्ये आपण आतमध्ये असणाऱ्याचं नामस्मरण केलं पाहिजे आणि आपली सोडवणूक करून घेतली पाहिजे. आपली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे. माऊली म्हणते संसाराच्या बंधनातनं जर मुक्त व्हावा असं वाटत असेल तर दोन नाव घ्या. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
दोन नाव घ्या. माळात काय काय ते मग येईल पुढं. बाहेरच्या माळात काय काय आहे ते मग सांगेन मी नंतर. पण ती बाहेरची माळ चालू आहे, आतली माळ खंडित आहे, ती अखंडित करता येते. आणि तिथं अखंडित करण्यासाठी संतांच्या शिवाय ते अखंडित होत नाही, खंडित आहे. हा लक्षात ठेवा. वाटत असेल आम्ही लयवाऱ्या केल्या, रासारी दिव लावल्यात आणि दिवसा आंघोळी करून सोंग रंगून बटणं बिटणं काढून हे दिखाऊ झालं, पण नामस्मरण जे आहे ते खंडित आहे, अखंडित नाही. म्हणून ज्ञान देव ध्यानी रामकृष्ण माळा हृदयी जिवाळा श्रीमूर्ती रया. तो हृदयामध्ये जिवाळा, त्या जिवाळ्याचं नामस्मरण आपण आतमध्ये जाऊन केलं पाहिजे. बाहेर आम्ही लई उड्या मारतोय, पण आत जायचा रस्ता माहित नाही, आणि गेला तर एकदा बाहेर पडेल याची याची गॅरंटी. म्हणून तो बाहेर पडता येत नाही. म्हणून माऊली ज्ञानोबारायांनी तुम्हा आम्हाला मोडून या रानामध्ये सगळं मोडून काढलं आणि सोपा मार्ग दाखवून दिलेला आहे. योग याग विधी येणे नवे सिद्धी वायाची उपाधी, हे सगळं मोडून काढलंय आणि आम्हाला सोपा मार्ग करून दिलाय. खाता पिता बसता उठता झोपलं तरी हा नव नव इकडे गेलं तरी कळलं ना, इकडे गेलं तरी घेता येत.